आमच्या लहानपणाच्या काळात भूत भूत सुद्धा आम्हाला दिसत होती. हा चाललंय चाललंय, हा लगेच. <laughs> नमस्कार मित्रांनो, इथं आम्ही पहिल्यापासून बकरीत होतो. या पुलाचं नाव माहुन्या पूल, कोळवडच्या शेजारी आहे. इथं काय आम्ही बकरी पहिल्यापासून म्हणजे आमच्या वडिलापासून बकरी धुण्याचा जागाच आहे. म्हणजे ते पण अशी कुठंतरी पाणी दिसतं म्हणून अशी धुत नाही. तर जिथं जा पाण्याचं ठिकाण आहे, जिथं आम्हाला सुद्धा आवडेल किंवा बकऱ्यांना सुद्धा आवडेल त्याच ठिकाणी आम्ही बकरी धुतो. आता इथं गणपतीसाठी गावाच्या लोकांनी गवळच्या लोकांनी बांधला आहे का तर गणपती आपलं आलं की इथं गणपती या पावसाळी मग बुडवायचं इथं. तेव्हा ते पहिलं असं गावात उगवायचं, त्याच्यामुळे त्यांनी आपलं जोतं बांधून घेते, पायऱ्या बिऱ्या आहेत खाली. आता इथं बकरी धुयाला येत्याला आमची, आणि थोड्या टायमाने आम्ही धुणारच आहे बकरी. तर बकरी धुया त्यांना पण बरं वाटतं जरा. मग इथून जाताना काय ह्या लोकांनी पायऱ्या बिऱ्या केल्या नाही, इथं पहिला खड्डाच होता, त्यामुळे जायला लोकांना यायला जा रस्ता गवळच्या लोकांनी केला आहे. इकडे कसा रायगडमध्ये पाऊस पण भरपूर असतो. आता इथं बकरी बिकरी धुणार आणि मग आजूबाजूला चारा चारा झाड पाला भरपूर आहे त्यांना, नदीच्या कडे चरणार बकरी.
जाग्याचं पण काय असतं का, चांगली जागा करा कुठं पण दोन चालतं का?
हा मग नाही ना, जागा पण अशी आहे की काही ठिकाणी बुथवळ जागा पण आहे.
खरं आहे का?
आताच्या लोकांना तुमच्यासारखं सांगता येणार ना की बुथुळ आहे म्हणून, पण आमच्या वडिलाच्या काळात ना किंवा आमच्या काळात सुद्धा थोड्या मागच्या काळात बुथवळ जागा राहायची. कारण असं जायचं की एका ठिकाणी बाबा आमचा आजोबा तर आमच्या वडिलाला लहानपणी जाऊन फोन देत नव्हती असं आमचा वडील सांगायचा, कारण लगेच भूत लागायची. पण ही पहिली सडक नव्हती, आता याला काय म्हणतात टाटा रोड म्हणतात. ही रेल्वे होती टाटाला जाण्यासारखी, त्यांचं लाडात जायचं पहिले काय वर पंधरा नंबर काय अकरा नंबर असं सोळा नंबर असं ते त्यांचं ते रेल्वे होती ह्या रोडला. ही टाटा रोड आता झाला असं तरी पंचवीस वर्ष झाले ह्या रोडला सुद्धा. ह्याच्या मागं आम्हाला चांगलं आठवतंय, रेल्वेचा रोड होता आणि त्याच्यावर लाडाच पळायची. त्या टायमाला ह्याला काय कंपाऊंड होतं, ढोरं गुरु आडवी यायची असं राहायचं. नंतर तर मग त्याला गु गुरुवाले लोक राखण राहायची का, आपले जनावर आपण सांभाळायची का. ते लाडा जर सुटलं बिफुरीवरून मग ते फास्ट चालायचं. त्यांचं एक हाफीस इथं कडावला राहायचं, ते अजून पण आहे हाफीस ते कडाव साईडला.
तेव्हा ते ताटाला जायचं, आता ते काय निघलं आता नंतर काय हाईच निघलं. हाईस म्हणजे असं होतं ते आपल्यासारख्याला पण न्यायची, त्यात कोणतरी मागं काय आदिवासी आपल्यासारखा माणूस काहीतरी पडला, त्यामुळे त्यांनी ती लोक बंद केली. म्हणजे त्यांच्यासाठी आहे ताटावाल्यांना आहे, पण आपल्याला पण ती नेत होती बिचारी, पण ते नंतर त्यांनी बंद केलं. आता हे ताटाच आहे सारं.
ते भूतोळ कशी ओळखायची?
भुतवळ कशी ओळखायची तर माणूस आजारी पडायचा, नंतर कसा एखादा म्हणजे एखादा बघत राहायचा, मग त्यातला अनुभविक माणूस द्यावा होता. मग ते जर आपण गेलो विचारलं ना त्याला तर म्हणणार ते म्हणणार आला तुम्ही काल कुठं कुठं गेला, कुठं फिरला, मग तिथं ते तुम्हाला ते जरा भूताने झपाटलं, मग तिथं काहीतरी नारळ द्या, काय दोन उदबत्त्या द्या, ती म्हणजे ते असं भूतवाळाला ते खाणं जायचं काय.
जाणवायचं.
हा मग ते जाणवायचं म्हणजे ते वशाट मशाट सोड त्याला द्यावं लागायचं. म्हणजे ह्यो कसा एखादा माणूस मेला स्वतः लागायचा. आताच्या माणसं आता लाईटी झाली हा, सगळ्या सुविधा झाली हा, आता तसं काय तुम्हाला आठवत नाही.
अशा घटना कुठं घडल्यात का तुमच्या?
लय घडल्यात कितीतरी बारी. आता आमच्या बकरीला पण जिथं नाही तिथं जर धुवली ना बिगर ठिकाणी तर ती आमच्या बकऱ्याला जाणव, म्हणजे अशा गोष्टी आहेत त्या, काय सांगायचं या, तर ते जाणवतच. आणि आमच्या लहानपणाच्या काळात भूत भूत सुद्धा आम्हाला दिसत होती. रात्रीचे आम्ही घोडा आणाय गेलो, असा दादा गावतापर्यंत राहतोयच ना, म्हणजे काहीतरी मांजरावानी किंवा काहीतरी दिसणारच ती. तर आमचा आई वडील दाबायचे आम्हाला, रात्रीचं जाऊ नका, खेळाय पण जाऊन देत नव्हती. एवढ्यापर्यंत गोष्टी आवडत होत्या. पहिले गावाच्याकडे पण भूतवळ राहायचं, गावातले लोक सुद्धा घरातलं ते बारकं पोरगं पायरीच्या खाली सुद्धा जाऊन देत नव्हते. अजून तर नाहीच जाऊन देत, पण आमचं धनगरचं कुठं फिरते अजून. आमच्या धनगर समाजाचं ना किंवा अजून काही लोकांचं हाय, मग ती कुठं पण फिरतात, ती नदी नाल्याला फिरत्यात. आता ते भूत काय एखाद्याला ते भूत पण घाबरत असेल आता लागायला, पण त्या काळात नक्कीच लागायचं. काही ठिकाणी असा घातीक जागा आहे पाण्या ठिकाणी, तिथं माणूस पण काय काय बकरी धुता धुता तो आमचा धनगर सुद्धा मेलेला आहे पाण्यात. कारण ते एखादा पाण्या ठिकाणी जागा असा असतो की त्याला म्हणायची खष्टीन पहिली, काय म्हणायची खष्टी, म्हणजे आत बुडवून घ्यायचं आपण. एखादी कशी आपली वस्तू बुडती पाण्यात, असं बुडून जायचं ते. म्हणजे या जुन्या गोष्टी हा ज्या मला कळत्यात, ज्या आमच्या आईवडिलांनी जी माहिती दिली त्या खऱ्या गोष्टी. आता इथं जवळजवळ म्हणजे चाळीस पन्नास वर्ष या काळात ना इथनं माणूस जायला भीत होता. म्हणजे इथला माणूस कराडला जायचा म्हणा ना तर इथं घाबरत होता का आता आईला तिथं मोरू होतोय कोणतरी असेल काहीतरी, म्हणजे जातच नव्हता माणूस पहिला प्रश्न, म्हणजे एवढं बिहारायचं लय अवघड प्रश्न आहे.
वड, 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 वड.
आले आले आले.